नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 25 January 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. पौष महिन्याची पौर्णिमा आहे. नक्षत्र पुनर्वसू आहे. योग विष्कंभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो भव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:54 ते 11:16 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:15 ते 1:04 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:01 ते 3:24 आणि यमगंड काळ सकाळी 7:09 ते 8:31 असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. महत्त्वपूर्ण काही गोष्टींची खरेदी करायची असेल, मूल्यवान गोष्टींची काही खरेदी करायची असेल तर आजचा दिवस शुभफलदायी राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर प्रतियोग करणार आहे, गुरुबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणारा रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्याच राशीतला गुरु बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे त्यामध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु घरातल्या व्यक्तींबरोबर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा थोडे स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी जाणवतील, मात्र स्वतःवरती संयम ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. व्ययातल्या गुरु बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. आजच्या दिवशी फिरणं जास्त होईल, प्रवासयोग जास्त संभवतात, परंतु कुठल्याही गोष्टी प्रत्यक्ष अंमलात आणू नका. तुमच्या अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. काळजी घेणं आवश्यक राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. खर्चावर नियंत्रण ठेवणं अतिशय आवश्यक राहील. खर्च आजच्या दिवशी अनपेक्षित वायफळ जास्त प्रमाणात होऊ शकतील. त्याचप्रमाणे इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी करू नका. तुमचे जे मित्रपरिवार असेल त्यांच्यावर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी वादविवाद होऊ शकतील. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सप्तम स्थानात चंद्र रवीचं भ्रमण आहे. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे, सप्तम स्थानात रवीचं भ्रमण आहे आणि दशमातल्या गुरुबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. मात्र विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले सुद्धा काही विचार आजच्या दिवशी मनात डोकवतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सहाव्या स्थानात असणाऱ्या रवीबरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि भाग्यातला गुरुबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, दगदगीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं तुम्हाला करावीशी वाटेल, परंतु ते पूर्ण होताना त्रास होतील, काही संकट, काही ऑब्स्टॅकल्स समोर उभं राहतील. त्याच्यामुळे थोडंसं डिप्रेशन, विड्रॉल ऑफ इंटरेस्ट, वादविवादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होतील. काळजी घ्या, कुठल्याही प्रकारचे कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातला रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि अष्टमातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्या लाभाच्या संदर्भात तुमची अपेक्षा असेल तर लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात धूसर होईल. मित्र परिवाराबरोबर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवर वाद होऊ शकतील. काळजी घ्या, आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानाच्या तूळ राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणारा रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. सप्तमात असणारा गुरु बरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले स्ट्रेस, टेन्शन आजच्या दिवशी येऊ शकतील. त्या ठिकाणचे जे सहकर्मी किंवा वरिष्ठ असतील त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग सुद्धा निर्माण होतील. या संदर्भात स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि षष्ठातल्या गुरु बरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण. आजच्या दिवशी तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु ती प्रत्यक्ष अंमलात आणू नका. ही गोष्ट खूप महत्त्वाची राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे आणि पंचमातला गुरु बरोबर हा चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आरोग्याचा संदर्भ आजच्या दिवशी अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भातला काही व्याधी असेल तर त्याचे काही अनुभव किंवा त्याचे काही सिम्पटम्स, लक्षणं आजच्या दिवशी दिसू शकतील. जरूर त्यावर काम करा. खर्चावरती सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. आजच्या दिवशी शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे रिस्क घेऊ नका. त्यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणारा गुरु बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधाच्या दिवशी ताणले जाण्याची शक्यता आहे. स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा नातेसंबंध थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे राहतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. तृतीयातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. आरोग्याचा संदर्भ आजच्या दिवशी अत्यंत महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं भरून करू शकतील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भामधले त्या ठिकाणचे ज्या व्यक्ती असेल त्यांच्यावर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींनी वादविवाद होऊ शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध आजच्या दिवशी ताणले जातील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या रवी बरोबर हा चंद्र प्रतियोग करणार आहे. द्वितीयातला गुरु बरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे थोड्याफार प्रमाणात वादविवादाच्या प्रसंग निर्माण होतील, काळजी घ्या. त्याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. आजच्या दिवशी खर्चावरती नियंत्रण ठेवणं सुद्धा गरजेचं राहील. एकंदरीत दिवस हा संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 25 January 2024 करता संपूर्ण राशीफळ. आपल्या राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi Jyotish Katta, हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.